अचलपूर तालुका, अमरावती जिल्ह्यातल्या वडगाव फत्तेपूर शिवारात एका कास्तकारानं मला फोन केला, भाऊ म्हणे मा वावरात भेट द्या म्हणे, मा वावरात चंद्रावरचे गड्डे केले. हे गड्डे दिसून राहिले तुम्हाला? हे गड्डे आहेत म्हटलं भाऊ, ते पहा गड्डा दिसून राहिला. हे असे पुरे या पुऱ्या एरियात जर म्हणसाल तर हजारोच्या संख्येनं गड्डे आहेत. हे चंद्रावरचे गड्डे नाही आहेत, यात लावले ते बांबू. डुकरानं बांबू गायब केला माझ्या बाबा, यात काहीच नाही पुरावा ठेवला. पुरं बांबूचं जसं झाड लावलं, डुकराला वाटलं काय तर झाड लावलं आणि काय तर नाही, पुरा पुरा बांबूचे झाडाची नाही या कास्तकाराचे केले सफा. आता कास्तकाराला सारे माहित आहे, लय जण मला म्हणतात की भाऊ हे पावडर लावा, हे क्रीम लावा, गोरा पडते. तसे या माणसाला सांगितलं की तुम्ही चमकी लावा. हे पाहिजे चमकी आणली या माणसानं. आणि ह्या पुऱ्या असे वावरात जर तुम्ही पाहत असाल तर हे चमकी लावलेली दिसून आले. हे चमकी लावली, हे डुकराईले चमकी म्हणजे ते काहीच नाही समजत. डुकरानं पुरा पुरा कार्यक्रम केला. तरी कास्तकार जर म्हणसाल मग आमचा कास्तकार हा एकदम प्रगतिशील प्राणी. आता लोक जसे जसे सांगतात तसा तसा या माणसानं लावला प्रयोग करणं. की एका जणांनी सांगितलं तुम्ही एक काम करा म्हणे, केबल आणा, आणि तो केबल लावला. हा पहा आता केबल आणला या माणसानं. पहिले लावला तो प्रयोग पुरा फेल गेला. पण डबलही लोक म्हणतात की बा पहिल्या एकदम तूप खाल्ल्यानं रूप येत नाही एका दिवसात, तर या माणसानं डबल हा हे आणला. अरे हे केस आणल्या ना पोतळी भरून केस, या केसाचं काय प्रकरण कोणतरी सांगितलं एक काम करा म्हणे, बांबू लावला की त्या ठिकाणी केस लावा, तर तोही प्रयोग केला. याला वाटलं पहिल्या दहशत की नाही आपले केस कमी पडले, त्याला जास्त केस आणले. हा माणूस, हा चेहरा पाहिला तुम्ही, हा चेहरा परतवाड्यातल्या सलूनात फिरला आणि त्या ठिकाणी प्रत्येकाला मध्ये काही की रुपये दिले आणि त्या त्या ठिकाणचे केस जमा करून आणले. हे तर झालं. आणि आपण आता बफेत जातो की नाही, बफे जर म्हटलं बाबा लोक ताकद न भिडतात त्या बफेच्या टेबलवर हे चमकीचे कागद असतात, हे कागद या माणसानं जमा केले.
85 रुपये बंडल ना.
एकरी 85, 85 रुपये बंडल न या माणसाने आणले.
हा, एकरी 85.
अशी या कास्तकाराची व्यथा आणि त्याची म्हणून राहिलो. आता अजून काही आणलाय काय?
हो, हे आता हे कोणी म्हणे हे सिमेंटचा वास आला की मग डुकर हात नाही लावतो.
हा,
हे आणलं बा.
हे अजून एक सिमेंट आणलं फक्त
400 रुपयाची 5 किलोची बॅग.
400 रुपयाची 5 किलोची बॅग. हे एक सिमेंटही हा माणूस घेऊन आला. हे सारं क्षेत्र आहे बाहेर, पूर्ण क्षेत्र आहे असं. या माणसाला वाटलं एक तर कसं आहे भाऊ, कास्तकारी की बगीचाले काहीच म्हणजे बगीचाले भावच नाही संत्राले, लोक तसे बगीचे तोडून आले. यायला असं वाटलं की आपण काय करा की बा बांबू लावा. बांबू कसा बहुवर्षी पीक आहे, 6-7 वर्ष, 8 वर्ष, 10 वर्ष आले की एकाच टाइमले बांबू विकला जाईल. अरे बांबू गायब. डुकराईनं जा पंगत बसवली म्हटलं 2-4 दिवस झाले यायची की आता हा टाइम झाला की डुकराची पंगत चालू होते. आणि या डुकराईनं यायच्या टोटल बांबूचा केला सत्यानाश. असा हा डुकराईनं त्रस्त झालेला माणूस माझ्यासोबत आहे. प्यारलाल भाऊ प्रजापती सावडीचे आहेत. प्यारलाल भाऊ, बापा बापा, मला असं वाटलं की हे गड्डे कासाठी केले आणि काय झालं नेमकं मॅटर सांगा बरं हे.
काय झालं, याच्या पहिले पण झाडं लावले आम्ही.
हं,
याच्या पहिले 2 वेळेस या झाडांचं नुकसान डुकरांनी केलं.
हं,
रुई पण आहेत बऱ्याचशा प्रमाणात आणि डुकरं पण आहेत.
हं,
आता हे फॉरेस्टले लागून शेत आहे, जंगलच आहे पूर्ण नदीचं.
हं, हं,
तर मी साहेबांना फोनही केला, म्हटलं साहेब हे MRGS मधून अपंग याच्यातून मी माझ्या मिसेसच्या नावाने ही योजना राबवत आहे आणि इथं झाडं लावलेले आहे 1160.
हं, हं,
तर तुम्ही म्हटलं काहीतरी योजना करा बुवा, की आम्हाला एक तर जंगलाच्या शेजारी शेत आहे, तर तुम्ही आम्हाला एक कंपाऊंड तरी द्या. तर नाही, ते बसत नाही, ते असं नाही. मग मी वाळके साहेबांना बऱ्याच वेळेस फोन केले, व्हिडिओ पाठवले, फोटो पाठवले, पण त्यांचा कोणताही माणूस इथं आला नाही.
हा.
त्यांना सांगितलं, मग मी हरणे साहेबाची कानावर टाकली, म्हटलं अशी अशी गोष्ट आहे बा, तर ते म्हणे पंचनामा करू. मग आता हे तिसऱ्यांदा झालं की आज म्हणजे कालच्या रात्रामध्ये तर अशी काही पंगत बसवली की पुऱ्या झाडाचं बरबादीच केली. आता रात्रंदिवस, आता आजच्या लाईनीचा टाइम आहे रात्री 8 वाजून 45 मिनिटाचा टाइम येण्याचा आणि सकाळी 8 वाजेपर्यंत रात्रभर पाणीच देत राहा.
हो. हा. हा.
आता ह्या 5 महिन्याची झाडं बघा तुम्ही हे कसे करून टाकले.
तर मले एक नेमकं सांगा राजू, फॉरेस्टचं काम तर भलंच खतरनाक आहे.
म्हणजे
एखाद्या यानं असा अनधिकृत एखादा सरप जर पकडला, एखादं काहीतरी एखादा तिथं टाकला, तर पुरं आयुष्य तिकडे कोर्ट कचेरीत जाते.
हा,
आणि हे त्याचं कार्यकर्ते काम करून आले तेव्हा तरी कसं मग?
नाही नाही, त्यांचं कसं आहे, त्यांचं तिथं जिथं त्यांचा म्हणजे काय म्हणतात त्याला, तर फायदा आहे.
हा.
मी तर हेच म्हणणार आहे आता की ज्या ठिकाणी फायदा आहे त्या डिपार्टमेंटचा, त्या ठिकाणी पहिले धाव घेतील.
हम्म. हा.
पण एखादा शेतकरी मरून राहिले काही फाशी घेऊन, त्याच्या इकडे बिलकुल धाव नाही आहे.
हम्म. हा.
आता मी बऱ्याचशा वेळेस सांगितलं, व्हिडिओ पाठवले, सर्व पाठवलं, त्याच्या इकडे काही नाही आहे. ज्यांच्याजवळ लिगली जे सर्व काही आहे तिथं त्यांचा कर्मचारी जाऊन बरोबर बिलकुल पंचनामा हे ते सर्व करते.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे कास्तकार असो किंवा एखादा धंद्यावाला असो, तो कसा मरण याच्या इकडे जास्तीत जास्त लक्ष, कारवाई कायले करता येते हे इकडे.
हम्म. हम्म.
पण इकडे शेतकरी मरून राहिला किंवा एखाद्या योजनेतून आम्ही हे पोट भरून राहिलो, याच्याकडे कोणत्याही प्रकारचं लक्ष नाही आहे.
हम्म. हम्म.
आता साहेबाला आजही फोन केला तर म्हणे मी दवाखान्यात आहे म्हणे बुवा, माझ्या पायांदी म्हणजे टोंग्यांदी मध्ये पाणी जमलं, त्या कारणानं माझ्याकडे येणं जमत नाही, मी तुम्हाला कॉल करतो.
हा. हा. हम्म.
मग त्याच्यानंतर 2 वेळेस फोन केले.
हा.
आता त्यांचा कोणताही माणूस येऊन नाही राहिला. गाड्या पकडायला बरोबर जातात भाऊ, गाड्या पकडायला सकाळी सकाळी, सकाळी 5 वाजता, 4 वाजता, 3 वाजता.
हा. हम्म.
इकडे आमचं एवढं मोठं नुकसान असून आमच्या इकडे कोणीच नाही राहिलं.
तुम्ही गाड्या पकडायचं म्हटलं, गाड्या म्हणजे काय लाकडाच्या गाड्या का?
मातीच्या गाड्या, मातीच्या गाड्या.
मातीच्या गाड्या फॉरेस्टची कारवाई कशी काय?
आता तेच तर मी संशयास्पद आहे. म्हणजे बाकीचं राहिलं डिपार्टमेंट ज्या ठिकाणी आहे, आता पास परमिशन सर्व असल्यानंतर माणूस काय म्हणते, आता आदिवासी ड्रायव्हर भाऊ, आता हे काय करतात, ट्रक ट्रॅक्टर त्याच्याजवळ उभं राहते, बरोबर आहे.
हम्म. हा. हा.
आता उभं राहिल्यानंतर त्याला असं वाटते बघ की सकाळी सकाळी आपण लवकर चालले झालो, म्हणजे म्हणजे उन्हाचा आपल्याला उभं राहता येते.
रात्रीचा कार्यक्रम वाजला. हम्म.
आता ह्या विचाराने ते 2-3 ट्रिपा मारतात. आता सकाळी सकाळी काय, तर बस सकाळी सकाळी हे रात्रीच्या गस्तीवर होते ना, असं त्याचं म्हणणं आहे.
या. हम्म.
पण आता कायच्या गस्तीवर होते हेच माहित नाही.
हम्म.
भेटली त्याला हे मातीची गाडी दुसऱ्याची, त्याच्यावर कारवाई बरोबर केली, आता कोणाची माहित नाही.
हा.
बरोबर आहे.
नाही, ते कसं आहे, तुम्ही ताकाले जाऊन तुपाचा सौदा नका सांगू मला. मला एक सांगा तुम्ही आता की या ठिकाणी तुमचे बांबू किती होते आणि डुकरानं किती बांबू सत्यानाश केला?
भाऊ, या ठिकाणी 1160 बांबू होते लावलेले, बरोबर आहे, MRGS मधून.
हा. हा.
त्यापैकी 400-500 झाडं अशीच बरबाद करून टाकले ना भाऊ.
हम्म.
आता याच्या पहिली कमसे कम 50-100 झाडं खाल्ले होते.
हम्म.
मी झाडं त्याच्यापासून आणले आणि लावले, बरोबर आहे.
या.
आता आणायची मजुरी, लावायची मजुरी, झाडायची पैसे, हे तर माझ्या खिशातूनच चालले ना भाऊ.
हम्म. हम्म.
रात्रंदिवस एक करून रात्री एवढ्या मोठ्या जंगलातून तुम्ही तर आले आता.
हो.
बरोबर आहे प्रवीण भाऊ, तुम्हाला पहिल्यांदा माहित आहे की या जंगलानं तुम्ही आजपर्यंत आले का इकडे? नाही आले.
मी काहीच नाही आलो.
मी एक पहिला शेतकरी आहे की तुम्हाला इथं आणलं.
हो.
बरोबर आहे. मग आज तुम्हीच पहा तुमच्या डोळ्यानं.
बरं, तुम्हाला कोणत्या प्रकारचा न्याय पाहिजे सांगा ना जरा मला.
आता माझं म्हणणं एकच आहे की जे काही याच्या योजनेत बसते ते त्यांना लाभ द्यायला पाहिजे ना. पण हे काय करतात, माणूस मेल्यावर लाभ देतात, जिवंतपणे द्यायला पाहिजे ना.
<clears throat> तर हे आहे शेतकरी प्यारेलालजी प्रजापती, याचं नावातच प्यारे आहे आणि त्यातल्या त्यात लाल आहे. ते बोलताना वजीरच लाल झाले. याच्या आज मी वावरात आलतो. सध्या वाजले काही दाखव साहिल किती झालं तर 6 वाजून 10 मिनिटं. कास्तकारा जीवन आज महाराजा जयंती असल्याने दिवसभर कार्यक्रमात, पण या माणसानं मला काही सुखाचा घास खाऊ दिला नाही. मला वावरात घेऊन आला नाही, कंडिशन नाही पाहिली. एका योजनेच्या अंतर्गत येईन लावले म्हटलं हे बांबूच झाड, चला ठीक आहे ना, चांगलं उत्पादन आहे, बहुवार्षिक पीक आहे. डुकरानं पुरी पंगत बसून पुरी म्हणजे लय मोठ्या प्रमाणातले बांबू झाडं केले फिनिश. या माणसानं सामान आणलं काही की केस आणू दे, थिमीट आणू दे, चमकी आणू दे, रशी आणू दे, वायर आणू दे, काहीच फायदा नाही. अजून एक गोष्ट, फॉरेस्टची गोट अशी आहे म्हटलं भाऊ तुम्ही त्याच्या एखादा तितंबा करा, एखाद्या पोट्ट्यानं अनधिकृत सरप पकडा की त्याच्यावरही गुन्हे दाखल. म्हणजे त्या फॉरेस्टच्या एखाद्या जंगलातून भारा जरी आणला तर हे लाकूड तस्करीत तो अंदर. असा हा चितंबा. इकडे त्याचे म्हणजे फॉरेस्टवाल्याचे वागवलेलेच मन लागतील, हे डुकरं झाले, वानेरं झाले. वानेराचा त्रास लोकांचा आहे म्हटलं बाबा काही काही जणांचा वजीरच त्रास आहे. अशी या कास्तकाराची कथा. पुरा पा घामा जोखील झाला या माणसाचा माथा. म्या जाग्यावरून दाखवली. आता खरं सांगा, हे अशी गोष्ट आहे की फॉरेस्टचं किती चुकते. त्या पद्धतीच्या जर तुम्ही शेतकऱ्याला जर योजना दिल्या की कुंपण द्या, हे द्या, ते द्या, किंवा ते झटका मशीन द्या, ऍडव्हान्स जर दिलं तर कास्तकाराचं नुकसान होणार नाही. नाही तर पहा ना कास्तकार पहा, भले हा माणूस तुम्हाला अंगात चांगले की कपडे दिसतील, पण हा 100% कास्तकार आहे, मला माहित आहे.
बरं, जंगल यायचंच लागलेलं आहे.
हा, पहा, जंगल येतच लागलं.
हे जंगल जे आहे ना, हे फॉरेस्ट डिपार्टमेंटच आहे.
हा. हा.
बरोबर आहे. यांचं म्हणणं काय आहे की बा 10 शेतकरी असले तरच आम्ही कंपाऊंड देऊ.
हं. हं.
बरोबर आहे. आणि आमच्या जंगलाले, फॉरेस्ट जंगलाले लागून जर तुमचं शेत आहे तर आम्ही हे करू.
हा. हं.
आता 10 शेतकरी कोणते पकडून आणू मी?
हो.
आता हे शेत तर बघतच आहे तुम्ही, नदी किनारी आहे आणि तिकडून पूर्ण जंगलातून रुई यायचे, हरणा यायचे, म्हणजे डुकर, मोर, हे सर्व जनावर इथं भेटतील तुम्हाला.
हं. हं. हं.
मी रात्री बेरात्री पाणी द्यायला येतो ना भाऊ, तर कसा तरी जीव वाचून येतो मी इथं.
हं. छातीला माती लावून.
बरोबर आहे, छातीला माती लावून.
हा.
बरोबर आहे. कधी कधी असं म्हणा लागते बायकोले की तू कुकू पुसून टाक, मी आलो की नाही आलो असा विचारच नाही करू.
बापा रे, काय राजे हा माणूस बोलणार असे.
बरोबर आहे. काय पण हे डिपार्टमेंट, या डिपार्टमेंटला जराशी वाटली पाहिजे.
हा.
बरोबर आहे, वाटायला पाहिजे की ज्या ठिकाणी फायदा आहे त्या ठिकाणी बरोबर जायचं.
हा. हा. हा.
इकडे शेतकरी मरो की तरो काही असो तिकडे.
हा.
बरोबर आहे.
हा.
हे फॉरेस्ट डिपार्टमेंट आहेच तसं ना.
म्हणजे एका ठिकाणी रेव्हेन्यू डिपार्टमेंट काही करून नाही राहिलं, फॉरेस्ट डिपार्टमेंटच तिथं चाललं. म्हणजे माझं म्हणणं आहे की ज्या ठिकाणी तुम्ही कारवाई करायला पाहिजे त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे आणि ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी तुम्ही जात नाही.
तर अशा शेतकऱ्याच्या मी पुऱ्या भावना तुम्हाला ऐकवल्या. संतप्त झाला कास्तकार. त्यातल्या त्यात मी वावरात आलो, या टाइमला तुम्हाला मी दाखवलं, या शेतकऱ्याच्या भावना तुम्हाला ऐकवल्या. आणि त्याच्यानं हे जे नुकसान आहे हे खरोखर आहे. कास्तकाराला असं वाटतं की मग अगैत आपलं वाढलं पाहिजे, आपल्यावर चार पैसे आले पाहिजे. अरे चार पैसे काय, पुरा सत्यानाश झाला हो याच्या वावराचा. मी डोळ्यानं पाहिलं ना, अशा डुकरानं बेजार माणूस आता करील तर काय. माझी बातमी कशी वाटली आणि तुमच्याजवळ जर एखादी आयडिया अशी की बा डुकर या गोष्टीनं पळून जातात, तेही सांगा, आपण तेही अंमलात आणू. कारण कसं या माणसाला जे जे कोण कोण सांगून राहिलं त्या साऱ्या साऱ्या गोष्टी हा माणूस अंमलात आणून राहिला. पण तुमच्या मनात अजून जर नवीन काही आयडिया असेल ते कॉमेंट करून जर कळवा, जेणेकरून की या माणसावर की डुकरं आली पाहिजेत.